तुमच्याकडे आहे काय सांगाल कृषी उत्पन्न बाजार केले देतो हा जो निकाल आहे हा निकाल म्हणजे आमच्या सगळ्यांवर या शेतकरी बांधवाने दाखवलेला हा विश्वास आहे विशेषतः सोसायटी मधील निवडणुकी एक कोणती होती मतदानाची आकडेवारी जर आपण बघितला ती चारशे आणि बाराशे आम्हाला मी सगळ्या शेतकरी होते सगळ्यांच्या निवडून दिलं अठरा पैकी पंधरा सीट आमचे निवडून दिले मी सगळे कार्यकर्ते बंधू ज्यांनी परिश्रम घेतले त्या सर्वांचे विशेष आभार आहेत करतो आणि जे माझे सहकार आहेत त्या सगळ्यांचे विशेष आभार ग्रामपंचायती मध्ये नक्की गणित कुठं बिघडलं किंवा कुठे कमी पडलं त्याच्यावर थोडा आम्हाला सगळ्यांना विचार करायला लागेल आम्हाला तर या निवडणुकीत अठराशे अठरा सीट हे अपेक्षित होते दुर्दैवाने ग्रामपंचायती मधले आमचे तीन सीट गेले तर ते तीन सीट आत्ताच निकाल हाती आलेलं आहे आम्ही सगळे मेट्रो मंडळी त्याच्यावरही आम्ही विचार करू हे आम्ही कुठं कमी पडलो ग्रामपंचायत व्हायला नको पण दुर्दैवाने तीन सीट आमचे गेले त्याच्यावर आम्ही विचार करू सभापती पदासाठी आता पुन्हा आहे का किंवा सभापती पदासाठी कुठलीही चुरस नाहीये माननीय दिलीप माने साहेब हसाब साहेब शिवधारे साहेब सगळे आमचे सहकारी आमच्या सगळ्यांचं एकमताने ठरलेलं आहे निवडून आल्यानंतर आमच्या पॅनलचा जे निर्णय घेतील ते माननीय मुख्यमंत्री साहेब जे सांगतील त्या जो निर्णय आम्ही सगळे मान्य करू असं आमचे यापूर्वी निकाल झाल्यावर आम्ही निकाल झाल्यावर निकाल झाल्यावर आजही आम्ही सगळे एकत्र आहोत आणि माननीय मुख्यमंत्री साहेब असतील आम्ही सगळे चर्चा करू आणि निर्णय घेऊ सगळ्या सुभाष बापुना त्यांचे तीन पॅनलचे तीन उमेदवार निवडून आले मी त्यांचंही अभिनंदन करतो जे राजकारणात हा पुढे कृषी उत्पन्न करत असताना जे विरोधातले तीन उमेदवार त्यांचे आहेत त्यांनाही विश्वासात घेऊन आम्ही कामकाज करू आणि कृषी उत्पन्न बाजार समिती ही महाराष्ट्रातील एक आदर्श बाजार समिती म्हणून आम्ही नावरतो एवढ्या लोकांना सगळे प्रमुख लोक येत आहेत సగ్న కధా కు నిర్ణయం కాయమూస నిర్ణయం చాలా నిర్ణయం